अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर गुरु चरित्राबद्दलचे जे व्हिडिओ आहे त्यामध्ये मी गुरुचरित्र पारायण कसं कोणी करावं, काय करावं ह्याच्याबद्दलचे दोन व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत. बऱ्याचशा जणांना अजून प्रश्न आहे, तर गुरुचरित्राविषयी जे श्रावण महिन्यातल्या ज्यांना कोणाला करायचं आहे त्याबद्दलची जेवढी माहिती मला देता येईल तेवढी मी माहिती द्यायचा प्रयत्न करेल. माझं कालच गुरुचरित्राचं उद्यापन झालेलं आहे. आता लवकरच मी नवनाथ पारायण करणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ भक्तिसार म्हणजे नवनाथ पारायणबद्दल माहिती बघूया. नवनाथ पारायण कसे करावे, कोणी करावे, काय आहे नियमावली, संपूर्ण माहिती, महिलांनी करावे की नाही, या सगळ्याबद्दल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे जे नवनाथ पारायण आहे हे शक्यतो खूप प्रभावी पारायण आहे. त्यामुळे हे जर पारायण तुम्हाला करायचं असेल तर ह्यासाठी तुम्हाला दृढ इच्छा हवी, कारण हे पारायण करणं सोपं नाही. जसं गुरुचरित्र पारायण करणं सोपं नाही तसंच हेही पारायण करणं खरं तर सोपं नाही, पण तरीसुद्धा मनाची दृढ इच्छा असेल, मनाचा संकल्प असेल तर नक्कीच नवनाथ पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. बरं, ज्यांना कोणाला मोठं नवनाथ पारायण करायला जमत नसेल त्यांनी कोणतं पारायण करावं, काय करावं, कोणत्या गोष्टी कराव्या ह्याबद्दल सुद्धा माहिती मी येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्कीच सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओजची माहिती तुम्हाला नवनाथ पारायणाबद्दल, गुरुचरित्र पारायणाबद्दल, स्वामीचरित्र पारायण, श्रीपाद श्री वल्लभांचं पारायण आणि आपल्या भरपूर गोष्टी ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत त्याबद्दलच्या गोष्टी मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल आणि तुमच्या साठी ते माहितीसुद्धा खरंच चांगली ठरेल. तर चला आजच्या व्हिडिओची माहिती सुरुवात करूया. नवनाथ पारायण आधी प्रश्न बघूया की महिलांनी हे पारायण करावे का? तर कोणीही हे पारायण करू शकतं, स्त्री पुरुष किंवा ज्या व्यक्तीला व्यवस्थित वाचता येतं तो व्यक्ती हे पारायण करू शकतो. त्याचबरोबर विदुर विधवा कोणीही हे पारायण करू शकतं. त्याबद्दल कुठलाही हे असं हे नाही की यानेच करावं त्यानेच करावं असं काही नाही. त्याचबरोबर हे पारायण का करावं? तर श्रावण महिन्यात शक्यतो गुरुचरित्राचं पारायण आणि नवनाथाचं पारायण आवर्जून लोक त्यांच्या घरी करतातच, कारण वर्षातनं एकदा गुरुचरित्र नवनाथ पारायण, गुरुचरित्र सहसा लोक वर्षातनं दोनदा तीनदा करतातच, पण नवनाथ पारायण वर्षातनं एकदा म्हणजे श्रावण महिन्यात बरेचसे जण करतात. आणि हे पारायण करण्यामागचा हेतू असा की आपल्या घरातली जी नकारात्मकता असते, आपल्या घरात कधी काही अघटित गोष्टी घडत असतील किंवा अशा काही गोष्टी घडत असतील ज्या आपण म्हणतो ना औषधोपचार किंवा अशा काही गोष्टींच्या पलीकडे असतात किंवा नकारात्मक शक्ती किंवा नकारात्मक गोष्टींनी आपल्यावर ताबा केलेला असेल किंवा आपल्या घरात अशी नकारात्मकता वाटत असेल तर नाथपंथांचा हा जो ग्रंथ आहे, नवनाथांचा जो हा ग्रंथ आहे, त्यांच्यापासनं कोणतीही नकारात्मक शक्ती त्यांच्याजवळ थांबू शकत नाही. त्यामुळे नवनाथ पारायण हे वर्षातनं एकदा श्रावण महिन्यात नक्कीच करावं. घरातली इडापिडा, नकारात्मक गोष्टी, सगळ्याच गोष्टी ह्या पारायणामुळे टळून जातात आणि इतकी पॉझिटिव्हिटी येते की तुम्हाला, सॉरी, पॉझिटिव्हिटी येते की तुम्हाला कुठल्याच प्रकारचं त्रास उद्भवणार नाही. त्याच बरोबर ह्या ग्रंथामध्ये ह्या पारायणात तुम्हाला टोटल 40 अध्याय मिळतात. ह्या टोटल 40 अध्यायाच्या एकेका अध्यायाची फलश्रुती काय आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला सांगेल. तर एकूण 40 अध्याय आहे. कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला आधी सांगते आणि पूजा वगैरे कशी करायची, मांडणी कशी करायची सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर 9 दिवसाचं हे पारायण असतं. नवनाथ पारायण हे 9 दिवसाचं असतं. कोणी कोणी हे 40 दिवसाचं पारायण करतं म्हणजे दिवसाला एक, कोणी कोणी 20 दिवसाचं पारायण करतं म्हणजे दिवसाचे 2 अध्याय वाचायचे, कोणी कोणी 7 दिवसाचं पारायण करतात. पण शक्यतो हे 9 दिवसाचं पारायण करावं, ज्याने आपल्याला करायलाही सोपं जातं आणि अवघडही होत नाही. तर पहिल्या दिवशी आपल्याला 6 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला 5 अध्याय वाचायचे आहे, तिसऱ्या दिवशी 5 अध्याय वाचायचे आहे, चौथ्या दिवशी 5 अध्याय, पाचव्या दिवशी 5 अध्याय, सहाव्या दिवशी 5 अध्याय, सातव्या दिवशी 4 अध्याय, आठव्या दिवशी 3 अध्याय आणि नवव्या दिवशी 2 अध्याय, असे करून तुम्हाला 9 दिवसात हे 40 अध्याय वाचायचे आहे. तर ह्यामध्ये या 9 दिवसांमध्ये तुम्हाला नियम काय पाळायचे आहे, तर ह्याचे नियम गुरुचरित्रासारखेच आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कांदा लसूण खायचं नाहीये, कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे. पण यामध्ये असं काही नाही की एकच धान्य किंवा काय, तर यामध्ये असं काही नाही, तुम्ही सगळं खाऊ शकता. फक्त आणि फक्त तुम्हाला कांदा लसूण खायचा नाहीये. कांदा लसूण विरहित तुम्हाला ह्यामध्ये जेवण करायचं आहे, एवढंच यामध्ये आहे. यामध्ये एक धान्य वगैरे असं काहीच प्रकार नाहीये. शक्यतो पारायणाच्या दिवशी प्रसादासाठी, म्हणजे समजा पहिला दिवस असेल तुमचा पारायणाचा, तर पहिल्या दिवशी बरड्याचे वडे, आंबील, ताक जोंधळ्याची खीर ज्याला म्हणतात, आंबील तुम्हाला लोकांना ज्यांच्या भागात बनते ते त्यांना माहिती असेल, किंवा साधी खीर जरी केली तरीही चालते. बरड्याचे वडे म्हणजे उडीद डाळाचे वडे, उडीद आणि हरभऱ्याची डाळ मिक्स करून वडे करतात, तर ते वडे, घुगऱ्या ज्याला हरभरे, काळे हरभरे म्हणतात, ते काळे हरभरे हे महत्त्वाचे आहे. आणि घेवड्याची भाजी, घेवडा कोणता आहे तो सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये केलेला आहे. तो व्हिडिओ उद्यापर्यंत येईल की नक्की घेवड्याची भाजी जी गुरुचरित्र आणि नवनाथासाठी महत्त्वाची आहे, तर ती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर घेवड्याचा प्रकार म्हणजे बऱ्याचशा जणांना डाऊट आहे की कोणता घेवडा, कारण बऱ्याचशा ठिकाणी प्रांतात कधी कोणी काही, कोणी श्रावणी घेवडा म्हणतो, कोणी वाल म्हणतो, कोणी हे म्हणतो, कोणी बीन्स म्हणतो. तर मी चित्रच दाखवलं आहे, तर तुमच्या गावात जे म्हणतात ते तुम्ही समजून घ्या, पण ही भाजी समजून घ्या. म्हणजे हे बीन्स तुम्हाला पाहिजे, त्याला घेवडा म्हणतात, म्हणजे ग्रंथात त्याला घेवडा म्हटलेला आहे, कारण गुरुचरित्राच्या जे पण 18व्या अध्यायामध्ये त्या घेवड्याचा उल्लेख आहे. तर घेवडा पुण्यात तर घेवडा म्हणतात, पण त्याच्या अलीकडे पलीकडे जे काही प्रांत आहे त्यामध्ये वेगळं वेगळं नाव असेल. पण भाजी ही चित्र बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये चित्र दिसेल, त्यानुसार तुम्ही ते भाजी करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर याच्यामध्ये ग्रंथ वाचन काय आहे, पारायण कसं करायचं, आता मी तुम्हाला दिवस तर सांगितलेच काय आहे, त्याचबरोबर सांगता करताना तुम्हाला काय काय करायचं. सांगता मीन्स जेव्हा उद्यापन असेल तेव्हा काय काय करायचं, तर उद्यापनाच्या दिवशी आणि पहिल्या दिवशी शक्यतो पहिल्या दिवशी यातली एखादी वस्तू आणि उद्यापनाच्या दिवशी या सगळ्या गोष्टी तुम्हाला तयार करायच्या आहे. तर अशा पद्धतीने ही नवनाथाची पारायणाची माहिती आहे. ह्याच्यानंतर मी अजून एक व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये उरलेली माहिती मी तुम्हाला सांगेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्ही पण मग बघायला कंटाळा करतात. त्यापेक्षा ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगते. पुढच्या व्हिडिओमध्ये पारायण कसं करायचं, त्याचबरोबर याचे नियम अजून काय काय आहे या सगळ्याबद्दल आपण बघूया. तर चला व्हिडिओ एवढाच. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तर सांगितलंच आहे कांदा लसूण खायचं नाही आहे, हे सगळ्या गोष्टी. अजून जे काही नियम आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगायचा लवकरच प्रयत्न करेल. तर तो व्हिडिओ बघा, उद्या वगैरेपर्यंत तो सुद्धा व्हिडिओ येऊन जाईल. चला भेटूया अजून एका छानशा अशाच माहितीबरोबर छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.